नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तपास CTET February 2026 साठीच्या ऑनलाईन अर्जही सुरू झाले आहे. तर ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचं, कोणत्या प्रकारची चूक न होऊ देता, तर यासाठीचा आपण हा एक लाईव्ह डेमो पाहणार आहोत, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला जो संपूर्ण फॉर्म आहे तो कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप भरायचा, त्यानंतर आपलं क्वालिफिकेशन कोणत्या प्रकारचं निवडायचं, कोणता ऑप्शन तुम्हाला पण निवडावा लागतो तुमचं क्वालिफिकेशन लक्षात घेऊन, त्यानंतर भाषा निवडत असताना कशा प्रकारे भाषा निवडायची, भाषा निवडत असताना काय गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या, सेकंड पेपरचा विषय कोणता आणि कशा प्रकारे निवडायचा, याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळेल. यासाठी हा व्हिडिओ थोडासा मोठा आहे, परंतु शेवटपर्यंत बघा, या शांतपणे बघा व्हिडिओ आणि त्यानंतर मग तुमची सगळी प्रिपरेशन करून तुम्ही ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी करा. तर त्यापूर्वी जर तुम्ही CTET तयारी करणार असाल तर या ठिकाणी आपल्याकडे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, कोर्स आहे, याच्यामध्ये सगळे विषय तुम्हाला शिकवले जातात आणि ज्याच्या माध्यमातून तुमची चांगल्या प्रकारची तयारी होईल. आधी CTET मध्ये नेमकं अध्यापनशास्त्र हा विषय काय असतो आणि अध्यापनशास्त्रामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क जर तुम्ही मिळवले तर तुम्ही चांगल्या प्रकारे CTET परीक्षा उत्तीर्ण होऊ शकता. याबद्दलचं योग्य असं गायडन्स तुम्हाला मिळेल. तर यासाठी तुम्हाला Rising Teacher नावाचं ऍप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचंय आणि तिथून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. तर आता आपण प्रत्यक्षात फॉर्म कशा प्रकारे भरायचा याचा हा डेमो या ठिकाणी पाहूया. डेमो शेवटपर्यंत बघा आणि नंतर जर तुम्हाला काय अडचण आली तर तुम्ही कमेंट करा, तर आपण त्याबद्दलही नंतर एखादे जे छोटेसे व्हिडिओ आहेत ते बनवूया किंवा या ठिकाणी तुमचं जे काही सगळं कमेंट बघून त्याबद्दल तुम्हाला मी आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. तर चला आपण तो व्हिडिओ बघूया. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी ctet.nic.in या वेबसाईटला यायचं आहे. या वेबसाईटला आल्यानंतर अप्लाय फॉर CTET February 2026 तर हे लिंक दिसेल, यावरती आपण क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला खाली अप्लाय फॉर CTET February 26 दिसेल, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक मेसेज येईल, ओके यावरती क्लिक करायचंय. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे स्टेप दिसतील. तर आपल्याला सगळ्यात आधी न्यू रजिस्ट्रेशन करायचंय, म्हणजे नवीन नोंदणी, यावरती आपण क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक अशा प्रकारचा एक फॉर्म ओपन होईल. आता इथे एक लक्षात ठेवायचं, इथे तुम्हाला दिसेल की 10वीच्या सर्टिफिकेट प्रमाणे तुम्ही नाव टाका, परंतु लक्षात घ्या की महिलांच्या बाबतीमध्ये विशेषतः की जर तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या 10वीच्या सर्टिफिकेटवरचं नाव हे वेगळं वेगळं असेल, म्हणजे पहिलं नाव जर वेगवेगळं असेल तर इथं तुमचं आधार कार्डवरती जे नाव आहे, फर्स्ट नेम जे आहे तेच टाका. जर तुमचं पहिलं नाव हे सेमच असेल आधार कार्ड प्रमाणे आणि 10वीच्या सर्टिफिकेट प्रमाणे तर इथं तुमचं नाव जसं आहे तसं टाका. या ठिकाणी लक्षात घ्या, नाव टाकत असताना तुमचं इथं पूर्ण नाव टाकायचं, म्हणजे तुमचं पहिलं नाव येईल, तुमचं आडनाव येईल आणि शेवटी सरनेम येईल. 10वीच्या सर्टिफिकेट वरती जरी तुमचं सरनेम आधी असेल तरी इथला क्रम तुम्ही बदलला तरी चालतो, म्हणजे तुमचं स्वतःचं नाव आधी टाका, नंतर आडनाव, नंतर सरनेम टाका, सॉरी वडिलांचं नाव टाका आणि सगळ्यात शेवटी तुमचं आडनाव टाका. नंतर वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचंय, नंतर आईचं नाव या ठिकाणी टाकायचंय, डेट ऑफ बर्थ आपण या ठिकाणी टाका. डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकत असताना चुकू नका. नावामध्ये काही तुमच्या मिस्टेक झाल्या, आधार कार्ड प्रमाणे तुम्ही स्पेलिंग नाही टाकली तर डिजी लॉकरला तुमचं सर्टिफिकेट येत नाही, तर हे लक्षात ठेवून तुम्ही तुमची नाव व्यवस्थित टाका. नाव टाकत असताना काळजी घ्या.
नंतर जेंडर तुमच्या ठिकाणी चूज करायचे. नंतर तुमचं या ठिकाणी ID टाकायचंय. या ठिकाणी तुमचं वोटर ID, passport किंवा ते तुमचं आधार कार्ड असेल जे असेल ते टाका. आधार कार्ड घ्यायचं असेल तर या ठिकाणी दुसरा option any other valid government proof निवडायचा. नंतर खाली तुमचा आधार नंबर टाका. नंतर वरचीच माहिती या ठिकाणी कन्फर्मेशन नेम याच्यामध्ये पण टाकायचे आहे. नंतर खाली तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल्स पण टाकायचा आहे, तुमचा ऍड्रेस वगैरे जो काही असेल तो. नंतर पहा इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन ऍड्रेस, तुमचा ईमेल ID वगैरे टाकायचा, मोबाईल नंबर वगैरे पण टाकायचा तुम्हाला या ठिकाणी. नंतर वरचा ऍड्रेस जर सेम असेल तर सेम ॲज प्रेझेंट ऍड्रेस, किंवा जर वेगळा असेल तर वेगळा ऍड्रेस या ठिकाणी मेन्शन करा. पासवर्ड या ठिकाणी टाका व्यवस्थित, तुम्हाला जो काही पासवर्ड टाकायचा लक्षात राहील असा टाका. नंतर सिक्युरिटी क्वेश्चन या ठिकाणी चूज करा आणि नंतर हा कॅप्चा कोड या ठिकाणी तुम्हाला जो दिसतोय या ठिकाणी तो इथं टाकून सबमिट याच्यावरती क्लिक करा. तर नंतर तुमच्या ठिकाणी पहा सबमिशन होईल, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी होईल. तर सगळी माहिती भरत असताना कुठलीही पहा घाई गडबड न करता माहिती पहा व्यवस्थित फिलअप करा. आता मी माहिती भरतो आणि नंतर आपण पुढची स्टेप या ठिकाणी बघूया. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणची माहिती पहा व्यवस्थित फिलअप करायची. कॅप्चा कोड या ठिकाणी टाका आणि पहा सबमिट याच्यावरती आपण क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जर काय बदल वगैरे करायचा असेल तर या ठिकाणी पहा बदल तुम्हाला आत्ताच पहा करता येतो. तर आपण या ठिकाणी रिव्ह्यू पेजवरती क्लोज याच्यावरती पहा क्लिक करायचे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वर जे काय तुमचं नाव वगैरे पहा टाकलेलं आहे ते सगळं पहा दिसणार आहे पहा. तर ते तुम्ही नाव वरती पहा जाऊन सगळं व्यवस्थित चेक करा, तुमचा ऍड्रेस वगैरे बरोबर आहे का, तुमच्या स्पेलिंग वगैरे बरोबर आहेत का याची खात्री करा. सगळं तुमचं बरोबर असेल तर माय नेम, फादर नेम याच्यासमोर आपण काय करायची चेकलिस्ट वरती आपण टिक करायचे, म्हणजे तुम्ही सगळे नाव या ठिकाणी पहा बरोबर चेक केले. नंतर आपण I agree वरती पहा क्लिक करायचं. जर तुम्हाला बदल करायचा असेल तर पहा एडिट रजिस्ट्रेशन फॉर्म याच्यावरती जाऊन तुम्ही बदल करू शकता. जर तुमचं सगळं करेक्ट असेल तर आपण सबमिट अँड सेंड OTP यावरती क्लिक करा. येस याच्यावरती आपण क्लिक करा. येस याच्यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुमच्या मोबाईल नंबरला पहा एक 6 अंकी पहा OTP पाठवला जाईल. तर जो काय मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी तुम्ही पहा बरोबर टाकणं पहा गरजेचं आहे. तर तो तुम्हाला OTP आलेला असेल, ठीक आहे, तो तुम्ही OTP या ठिकाणी टाकून घ्या. जो काय तुमचा OTP असेल, OTP टाकल्यानंतर आपण सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्म यावरती पहा क्लिक करायचंय. तर या ठिकाणी तुमची पहिली स्टेप पहा पूर्ण झाली, तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी पहा कंप्लीट झालं. आता बघा तुम्ही काय केलंय, तुमचं जो युजर नेम आहे तो आणि तुमचा जो काय पहा पासवर्ड आहे तुम्ही पासवर्ड पहा टाकलेला आहे. तर आता तुमचा जो काय ऍप्लिकेशन नंबर आहे तुम्हाला मोबाईल नंबर म्हणजे SMS ने येतो, तो ऍप्लिकेशन नंबर तुम्ही पहा लक्षात ठेवायचा आहे. तो तुमचा ऍप्लिकेशन नंबर आणि तुमचा जो पासवर्ड तुम्ही टाकला, जो क्रिएट केला आपण रजिस्ट्रेशन करताना तो लिहून ठेवायचा, म्हणजे तुम्हाला नंतर ज्यावेळेस हॉल तिकीट ऍडमिट कार्ड येतं त्यावेळेस तो उपयोगाला असतो, त्यामुळे तुम्ही तो लिहून ठेवायचा आहे, ठीक आहे. नंतर आता आपण या ठिकाणी पुढची पहा प्रोसेस करायची. या ठिकाणी पहिली स्टेप आपली पूर्ण झाली. नंतर ऍप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आणि फी पेमेंट करायचं.
तर आता आपल्याला या ठिकाणी तुम्हाला हा ऍप्लिकेशन नंबर दिसेल, तुम्ही तुमचा पासवर्ड पण लिहून ठेवा. परत एकदा मी सांगतो की पासवर्ड तुम्ही लिहून ठेवा, जो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना पासवर्ड टाकता तो पासवर्ड. नंतर आपण कंप्लीट ऍप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक करायचे. आता या ठिकाणी तुम्हाला 6 स्टेप या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत. पहिली स्टेप आपली पूर्ण झाली, पहा कॉन्टॅक्ट डिटेल्स, याच्यामध्ये तुमची पहा माहिती आली. आता आपण पहा पर्सनल डिटेल्सची माहिती फिलअप करायची. यासाठी तुम्हाला डाव्या साईडला खाली जो काय ऑप्शन आहे पहा पर्सनल डिटेल्स हा टॅब दिसेल, याच्यावरती आपण क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्वतःचं नाव दिसेल, डेट ऑफ बर्थ दिसेल. जर याच्यामध्ये काय बदल करायचा असेल तर तुम्ही या नावामध्ये पहा बदल करू शकता. या ठिकाणी बघा नाव टाकत असताना परत एकदा सांगतो की तुमचं हे पूर्ण नाव असायला पाहिजे. तुमचं पहिलं नाव स्वतःचं, मध्ये वडिलांचं किंवा तुमच्या पतीचं नाव येईल आणि शेवटी तुमचं आडनाव येईल. तर हे जे काय फर्स्ट नेम या ठिकाणी मी टाकलेलं आहे माझं स्वतःचं नाव, तर हे तुमचं आधार कार्ड प्रमाणे असायला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. नंतर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणची माहिती पहा फिलअप केली, व्यवस्थित सगळी माहिती असल्याची खात्री झाली की नंतर तुम्हाला नॅशनॅलिटी पार्ट चूज करायची इंडियन. नंतर तुमची जी कॅटेगरी असेल तर ती आपण या ठिकाणी चूज करा. या ठिकाणी बघा OBC, non creamy layer, SC, ST आणि जनरल. तर OBC मध्ये तुम्ही जर असाल NTC, NTD, VGA, SBC हे सगळे पहा OBC मध्ये येतात. बाकी SC, ST आणि इथं पहा EWS साठी आता कुठल्याही प्रकारचा जो टॅब आहे तो पहा दिलेला नाही, म्हणजे तुम्हाला EWS मधून पहा फॉर्म फिलअप करता येणार नाही. तर OBC असेल तर OBC, SC असेल तर ST, general असेल तर जनरल, तो तुम्ही या ठिकाणी ऑप्शन चूज करायचा आहे. त्यानंतर खाली पहा कन्फर्म कॅटेगरी म्हणून एक नवीन टॅब पहा दिलेला आहे. तर category and confirm category should be the same, म्हणजे वर जी काय कॅटेगरी असेल तीच कॅटेगरी या ठिकाणी तुम्ही खाली चूज करायची. म्हणजे OBC निवडली असेल तर खाली OBC, वर जर तुम्ही पहा समजा जनरल निवडली असेल तर खाली तुम्हाला जनरल पण निवडावी लागेल. ठीक आहे, सेम सेम तुम्हाला खाली कन्फर्म म्हणून पहा चूज करायचे. नंतर या ठिकाणी तुम्ही जर अपंग असाल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी पहा नो करा. येस केलं तर तुम्हाला मग पुढची माहिती पहा या ठिकाणी पहा फिलअप करावी लागेल. जे काय असेल तुमच्याशी संबंधित ती माहिती तुम्हाला फिलअप करायची. तुम्ही जर अपंग नसाल तर नो वरती क्लिक करा आणि नंतर मग या ठिकाणी तुम्हाला विचारलं की are you personal with disability, इथं सुद्धा बेंचमार्क असेल, म्हणजे तुम्ही अपंग असाल तर येस करा, नसेल तर नो करा. इथं सुद्धा अपंगच आहात का, असाल तर येस, नसेल त्या ठिकाणी तुम्हाला नो करायचे. नंतर एम्प्लॉयमेंट स्टेटस या ठिकाणी टाकायचे, म्हणजे तुम्ही not employ, employ as a teacher, employ other than teacher. तुम्ही जर not employed असाल, तुम्हाला नोकरी नसेल तर not employ. जर तुम्ही शिक्षक असाल तर एम्प्लॉय ॲज अ टीचर, किंवा तुम्ही शिक्षक सोडून दुसरी तुम्ही नोकरी करत असाल तर एम्प्लॉयड अदर दॅन टीचर, तर हा ऑप्शन आपण चूज करायचा आहे. नंतर कॅप्चा कोड आपण या ठिकाणी जो दिसेल तुम्हाला तो आपण या ठिकाणी टाका आणि आपण या ठिकाणी हा फॉर्म सेव्ह करा. या ठिकाणी येस याच्यावरती क्लिक करायचंय. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी फिलअप करा. आता या ठिकाणची माहिती भरत असताना अप्लाय फॉर डिटेल्स ही माहिती व्यवस्थित बघून घ्या, व्यवस्थित समजून घ्या. तुम्हाला पेपर पहिला द्यायचा आहे, दुसरा द्यायचा आहे का दोन्ही पेपर द्यायचे आहेत, हे या ठिकाणी आपण चूज करा. या ठिकाणी तुम्हाला समजा जर पहिला पेपर तुम्हाला द्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला भाषा सुरुवातीला तुम्ही निवडा, जी भाषा तुम्हाला निवडायची असेल, मराठी निवडायची असेल तर पहिली भाषा तुम्ही या ठिकाणी मराठी निवडा, हिंदी तुम्हाला पहिली घ्यायची असेल तर पहिली भाषा तुम्ही हिंदी घेऊ शकता. नंतर या ठिकाणी दुसरी भाषा तुमची वेगळी असायला पाहिजे, सेम भाषा तुम्हाला या ठिकाणी पण निवडता येणार नाही, म्हणजे तुम्ही निवडू शकता परंतु या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदा नाही होणार. पहिली तुम्ही मराठी निवडली, दुसरी या ठिकाणी तुम्ही सोपी आपल्याला जी असते ज्याच्यात तुम्हाला चांगला स्कोर येतो तर ती भाषा आपण या ठिकाणी निवडा. नंतर पहा मिनिमम एक्झामिनेशन क्वालिफिकेशन किंवा जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते निवडायचं आहे. 1 ते 5 साठी या ठिकाणी 1 2 3 4 अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन पहा कोण निवडायचा आहे, जर या ठिकाणी तुम्ही 10वी प्लस या ठिकाणी तुमचं 12वी असेल आणि 50% मार्क असेल आणि तुमचं डीएड असेल तर पहिला ऑप्शन तुम्ही निवडायचा आहे. म्हणजे लक्षात ठेवा, 12वी प्लस तुमचं डीएड असेल तर पहिला ऑप्शन निवडा, म्हणजे 12वीला 50% मार्क असतील तर, 12वीला तुम्हाला 45% मार्क असतील तर या ठिकाणी तुम्ही दुसरा ऑप्शन निवडायचा म्हणजे डीएड असेल तर. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पहा खाली तिसरा ऑप्शन कोण निवडायचा आहे, जर तुमचं 4 वर्षांचं बीएड असेल तर चौथा ऑप्शन, तिसरा ऑप्शन आणि चौथा ऑप्शन तुमच्या ठिकाणी 12वी आणि जर स्पेशल तुमचं डीएड असेल तर तुम्ही या ठिकाणी चौथा ऑप्शन निवडायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला जो ऑप्शन लागू होतो तो ऑप्शन या ठिकाणी व्यवस्थित निवडा. तुमचं 12वी 50% आणि डीएड असेल तर पहिला ऑप्शन, 45% 12वीला असेल तर दुसरा ऑप्शन. ठीक आहे, जो ऑप्शन तुम्हाला लागू असेल तो निवडा. नंतर या ठिकाणी डिप्लोमा इन एज्युकेशन या समोर आपण टिक करायचंय. नंतर खाली तुम्हाला दिसेल की डिग्री इन एज्युकेशन म्हणजे हे बीएड साठीच आहे, म्हणजे diploma in education in accordance with prescribed minimum qualification आणि डिग्री इन एज्युकेशन म्हणजे तुमचं या ठिकाणी बीएड साठीच आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, degree in education, diploma in education. तर तुमचं बीएड नसेल तर यासमोर तुम्ही टिक करू नका. ठीक आहे, एकच वरती टिक करा. आता या ठिकाणी मला समजा दोन्ही पेपर भरायचे असतील, समजा तुम्हाला 6वी ते 8वीचा पेपर भरायचा आहे तर 6वी ते 8वी आपण या ठिकाणी चूज करू एकदा. नंतर तुम्ही या ठिकाणी भाषा निवडणार आहात, जी भाषा तुम्हाला निवडायची ती. आता मी कोणतीही भाषा रँडमली निवडतो, लक्षात घ्या, तुम्ही व्यवस्थित भाषा निवडा. नंतर आता क्रायटेरिया काय निवडायचा पेपर सेकंड साठी बघून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 आहे. पहिलं जर तुमचं 2 वर्षांचं म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन असेल, बघा लक्षात घ्या, तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण असेल आणि या ठिकाणी पास किंवा pursuing of 2 year diploma in elementary education, म्हणजे तुम्ही जर डीएडच्या पहिल्या वर्षामध्ये किंवा तुम्ही शेवटच्या वर्षाला असाल तर या ठिकाणी तुम्ही पहिला ऑप्शन निवडायचा. म्हणजे थोडक्यात ग्रॅज्युएशन प्लस डीएड असेल तर पहिला ऑप्शन निवडा. तर लक्षात ठेवा, ग्रॅज्युएशन तुमच्या ठिकाणी पूर्ण असणं गरजेचं आहे. नंतर दुसरा ऑप्शन कोण निवडायचा, 50% मार्क असेल तुम्हाला ग्रॅज्युएशनला आणि तुमचं बीएड असेल एका वर्षाचं किंवा 2 वर्षाचं तर तुम्ही पहिला ऑप्शन निवडा. तिसरा ऑप्शन कोण निवडायचा, 45% मार्क तुम्हाला ग्रॅज्युएशनला असतील आणि बीएड तुम्ही अपेअर असाल तरी तुम्हाला या ठिकाणी निवडता येतं. तर तिसरा ऑप्शन असे निवडायचं ज्यांना ग्रॅज्युएशनला 45% मार्क आणि तुमचं बीएड असेल. नंतर चौथा ऑप्शन या ठिकाणी 4 वर्षांचं इंटिग्रेटेड बीएड असेल त्यांनी निवडायचा. पाचवा ऑप्शन या ठिकाणी सेकंडरी, सिनियर सेकंडरी म्हणजे 12वीला तुम्हाला 50% मार्क आणि तुमचं 4 वर्षांचं बीएससी बीएड किंवा बीए बीएड बीएससी बीएड असेल तर. सहावा ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला स्पेशल बीएड करत असाल तर ऑप्शन निवडायचा. सातवा ऑप्शन या ठिकाणी अशा निवडायचा की या ठिकाणी तुमचं किती मार्क असतील, तुमचं बीएड कुठूनही तुम्ही केलं असेल, 1 वर्षाचं, 2 वर्षाचं, 3 वर्षाचं, तर त्यांनी या ठिकाणी काय करायचंय, 7 ऑप्शन निवडायचा आहे. 8वा ऑप्शन जर तुम्ही 3 वर्षांचं बीएड किंवा एमएड केलं असेल, बघा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल आणि तुम्ही 3 वर्षांचं बीएड किंवा एमएड केलं असेल तर त्यांनी 8वा ऑप्शन पण निवडायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जो काही लागू असेल तो आपण ऑप्शन या ठिकाणी चूज करा. मग तुमचं या ठिकाणी डीएड प्लस या ठिकाणी ग्रॅज्युएशन प्लस डीएड असेल तर पहिला ऑप्शन निवडा. अशा प्रकारे या ठिकाणची क्वालिफिकेशन निवडायचे आहेत. नंतर या ठिकाणी आपल्याला पेपर सेकंड निवडत असताना बाहेर तुम्हाला विषय कोणते निवडायचे ते बघा, मॅथमॅटिक्स सायन्स किंवा सोशल सायन्स. सोशल सायन्स अशा निवडायचा की जर तुमचं ग्रॅज्युएशनला सोशल सायन्स विषय असतील तर तुम्ही सोशल सायन्स निवडा, किंवा ग्रॅज्युएशनला भाषा विषय असेल तर सोशल सायन्स निवडा. मॅथमॅटिक्स सायन्स अशा निवडायचं, जर तुमचं बीएससी असेल तर मॅथमॅटिक्स सायन्स, किंवा जर तुमचं बीए ला लँग्वेज विषय असेल तर तुम्ही मॅथमॅटिक्स सायन्स हा विषय निवडू शकता. जे असेल ते तुम्ही या ठिकाणी निवडा. नंतर या ठिकाणी तुमचं जर डीएड असेल, फक्त डीएड असेल तर डिप्लोमा इन एज्युकेशन समोर टिक करा. जर तुमचं बीएड पण असेल तर डीएड वरती पण टिक करा आणि या ठिकाणी डीएड वरती पण बीएड वरती पण टिक करा. वरती पण ऑप्शन लक्षात घ्या, डीएडचा आहे, खालचा ऑप्शन बीएडचा आहे. आता दोन्ही तुम्हाला पेपर द्यायचे असेल, बोथ पेपर, तर बोथ पेपरवरती क्लिक करा. आणि जसं या ठिकाणी आपल्याला लँग्वेज निवडायच्या, जसं तुम्हाला आता मी एक एक पेपर सांगितला त्याप्रमाणे तुम्ही तुमचे ऑप्शन या ठिकाणी चूज करायची. पहिली भाषा मी मराठी, दुसरी हिंदी निवडली. नंतर 1 ते 5 साठी तुमचं जे काही क्वालिफिकेशन असेल, पहिला ऑप्शन या ठिकाणी आपण निवडला तो निवडायचा. दुसऱ्यांदा जो काय तुम्हाला लागू होईल, पहिल्यांदा तुम्ही डीएड निवडलं, जर तुमचं बीएड पण असेल तर तुम्ही या ठिकाणी बीएड निवडा. जर बीएड असेल तर, जर तुमचं डीएड असेल फक्त ग्रॅज्युएशन तर पहिला ऑप्शन निवडा. आता या ठिकाणी माझं डीएड बीएड आहे, आता मी दोन्ही पण निवडणार, म्हणून पण सेकंड पेपरला मी बीएडचा ऑप्शन या ठिकाणी निवडतो की 50% मार्क आणि बीएड निवडतो. दुसरा ऑप्शन या ठिकाणी निवडला, म्हणजे पहिला ऑप्शन डीएडला, दुसरा ऑप्शन मी बीएडला निवडला. म्हणजे माझं क्वालिफिकेशन तसं आहे म्हणून मी या ठिकाणी असं निवडलं. तुम्ही तुमचं जसं असेल त्याप्रमाणे निवडा. नंतर सब्जेक्ट ऑफर या ठिकाणी माझा मॅथमॅटिक्स सायन्स नाही, माझं सोशल सायन्स आहे, मी सोशल सायन्स निवडतो. नंतर माझं डीएड आहे म्हणून डिप्लोमा इन एज्युकेशन टिक केलं, माझं बीएड आहे म्हणून पण डिग्री इन एज्युकेशन टिक करतो. या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला कुठलेही वेगळे मार्क भरायचे नाहीत. नंतर हा जो काही कॅप्चा कोड तुम्हाला येईल तो कॅप्चा कोड आपण या ठिकाणी टाकायचा. बघा व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु माहिती सगळी समजून घ्या, तुम्हाला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. मग स्किप करता या ठिकाणी तो तुम्ही व्हिडिओ बघितला तर मात्र तुम्हाला भविष्यात काही अडचणी येऊ शकतात, चुकीची माहिती तुमच्याकडून पण भरली जाऊ शकते. त्यामुळं व्हिडिओ थोडासा मोठा असेल तरी तो शेवटपर्यंत बघा, तर ही या ठिकाणी तुम्हाला विनंती, कारण नंतर चुका भरपूर होतात. तर बघा अशा प्रकारे आपण या ठिकाणची माहिती फिलअप केली. आता क्वालिफिकेशनची माहिती आपल्याला फिलअप करायची. आता क्वालिफिकेशन माहिती फिलअप करत असताना लक्षात घ्यायचं, तुम्हाला फक्त डीएड ची माहिती भरायची. तुम्ही डीएड निवडला असेल तर डीएड आणि बीएड निवडला असेल तर डिग्री इन एज्युकेशन बीएड. तर बरेच जण या ठिकाणी तुमचं बीए ची वगैरे माहिती भरतात, तर बीए ची माहिती या ठिकाणी भरायची नाही हे समजून घ्या. तुमचं डीएड केलेलं आहे तर फक्त डीएड ची माहिती भरायची. तुम्ही डीएड पास असाल, एपीआर असाल तर जे काय तुमचं असेल ते या ठिकाणी तुम्ही फिलअप करा. तर तुम्ही जेव्हा पास झालेला आहात ते या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी टाकायचे. नंतर तुम्हाला course name elementary in education येईल. तुमची युनिव्हर्सिटी जर समजा MEC येत नसेल, महाराष्ट्र या ठिकाणी येत आहे का बघा, आणि बोर्ड नेम आलं तर या ठिकाणी आपण टाकायचे पुणे. समजा आपण निवडून बघूया पुणे येत आहे का.
येत नसेल तर या ठिकाणी आपण ऑदर हा ऑप्शन पण चूज करायचा आहे. ऑदर सगळ्यात शेवटी पहा ऑदर हा ऑप्शन येतो. सगळ्यात शेवटी आपण ऑदर ऑप्शन आहे पहा. ऑदर ऑप्शन या ठिकाणी आल्यानंतर थोडंसं पहा वेट करायचं. तर लक्षात घ्या, ऑदर ऑप्शन या ठिकाणी येईपर्यंत थोडासा तुम्ही निवडला की थोडासा वेट करा. या ठिकाणी तुम्हाला पहा टाकायला ऑप्शन येतोय, तर आपण या ठिकाणी MEC Pune असं या ठिकाणी टाका. तुमचं डीएडचं जे आहे ते टाका, MEC Pune, म्हणजे सगळ्यांचं सारखंच MEC Pune. नंतर रिझल्ट मोड तुमचा या ठिकाणी पर्सेंटेज आहे तर पर्सेंटेज टाका. नंतर इन्स्टिट्यूट पिनकोड काय टाकायचा आहे, तर या ठिकाणी तुमचं कॉलेज ज्या ठिकाणी होतं त्या एरियाचा पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. जो काय तुमचा पिनकोड असेल तर तो आपण या ठिकाणी टाका. किंवा आता त्याच्या आधी बघा की तुम्हाला इथं पण मार्क टाकावे लागतील, किती पैकी किती मार्क होते ते या ठिकाणी टाका. 2000 पैकी तुम्हाला किती मार्क मिळाले तर ते तुम्ही या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे पहा. ठीक आहे, ठीक आहे, तर तुमचे जे मार्क असतील त्या ठिकाणी टाका आणि हा पिनकोड या ठिकाणी टाका, तुमचं कॉलेज ज्या ठिकाणी होतं. ठीक आहे, तो पिनकोड या ठिकाणी टाका. त्यानंतर ही झाली तुमची डीएड ची माहिती. लक्षात घ्या, वर तुम्हाला फक्त डीएड ची माहिती भरायची, बीए ची वगैरे बरेच जण चुकीची माहिती भरतात, इथं डीएड ची माहिती भरायची, पण डिप्लोमा इन एज्युकेशन म्हणजे डीएड. नंतर खाली तुम्ही जर बीएड निवडलं तर पण बीएड ची माहिती फिलअप करा, पास असाल पास, अपेरिंग असेल तर अपेरिंग. नंतर तुम्ही कधी पास झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला चूज करायचे. नंतर या ठिकाणी पासिंगचं वर्ष तुम्ही टाकलं. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एलिमेंटरी एज्युकेशन ऑप्शन एक असेल. नंतर तुम्हाला बोर्ड पण निवडायचे. या ठिकाणी इंदिरा गांधी म्हणून तुम्ही केला असेल तर Indira Gandhi National Open University असं येतं, तर त्या ठिकाणी तुम्ही टाका. पर्सेंटेज तुमचे असेल, सीजीपीए असेल त्या ठिकाणी टाका. सीजीपीए असेल तर सीजीपीए ऑप्शन निवडा. त्यानंतर या ठिकाणी थोडासा आपण वेट करा. या ठिकाणी तुम्हाला सीजीपीए जे मार्क वगैरे आहे ते टाकायला येतील. या ठिकाणी पण सीजीपीए असेल तर मॅक्झिमम ग्रेड तुम्हाला किती मिळाले तर ते येतील. मॅक्झिमम ग्रेड या ठिकाणी तुम्हाला तुम्ही निवडायचे आहेत किती होते ते आणि तुम्हाला किती मिळाले, ते आपण या ठिकाणी टाका. त्याचा सीजीपीए या ठिकाणी पुढे तुम्हाला येईल आणि पिनकोड या ठिकाणी टाकायचा तुमचा किती होता तो या ठिकाणी आपण टाकून द्या. नंतर या ठिकाणी आपला कॅप्चा कोड टाकायचा आहे. सगळी माहिती या ठिकाणी बरोबर टाकून आपण ही माहिती सेव्ह करायची. तर बघा, अशा प्रकारे आपण व्यवस्थित माहिती सगळी भरल्यानंतर आपला फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करायची. तर फोटोग्राफ वगैरे पण सिग्नेचर आपण आधीच स्कॅन करून ठेवा व्यवस्थित. तर लक्षात ठेवा, फोटो हा तुमचा क्लिअर असायला पाहिजे. फोटो जर क्लिअर नसेल तर मग या ठिकाणी तुम्हाला अडचणी येतात भविष्यामध्ये, तुम्हाला तर फोटो वगैरे पण येत नाही किंवा या ठिकाणी डिस्क्रिपन्सी पण येते, त्यामुळे तुम्हाला तो फोटो परत अपलोड करा. त्यामुळे फोटो स्कॅन करून क्लिअर या ठिकाणी आपण अपलोड करायचा आहे. तर पहा, आपण फोटो आणि जी साईन आहे ती योग्यरित्या अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी क्लिक here to view याच्यावरती क्लिक करून तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड झाले की ते बघू शकता. बऱ्याच वेळेस या ठिकाणी फोटोच्या ठिकाणी सही आणि सहीच्या ठिकाणी फोटो अपलोड करतो, त्यामुळे हे थोडंसं खात्रीपूर्वक बघायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जे पाहिजे तेच आपण अपलोड केलं का याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते चेक करू शकता. नंतर आपला कॅप्चा कोड टाका आणि या ठिकाणी सबमिट करा.
जो कॅप्चा कोड येईल तो टाकून आपण ही माहिती सबमिट करायची. या ठिकाणी आपला फोटो वगैरे अपलोड होईल. आता या ठिकाणी सगळं आपण भरल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक रिव्ह्यू पेज दिसेल. या ठिकाणी आपण जी माहिती भरली ती सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तुमचं नाव वगैरे असेल, तुमची डेट ऑफ बर्थ असेल, तुमचा ऍड्रेस असेल, तुमचं क्वालिफिकेशन क्रायटेरिया असेल, तुमचा फोटो, सिग्नेचर वगैरे सगळं या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही जी जी काय माहिती भरलेली असेल ती सगळी या ठिकाणी दिसणार आहे. तुम्ही पेपर 1, भाषा कोणती निवडली ते सगळं दिसेल. ते एक लक्षात ठेवा की इथली माहिती एकदा खात्री करायची आणि त्याच्यामुळे लक्षात ठेवा हे जे काय पेज आहे हे पेज आल्यानंतर लगेच पेमेंट करू नका. याची प्रिंट काढा, प्रिंट करा, घरी आल्यानंतर ती व्यवस्थित चेक करा, बसून चेक करा आणि नंतर तो तुमचं खात्री पटली की आज सगळी माहिती आपली बरोबर आहे तरच या ठिकाणी हे सबमिट करा आणि नंतर पेमेंट करा. तोपर्यंत पेमेंट करायची गडबड करू नका. तुम्ही जोपर्यंत पेमेंट करत नाही तोपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये बदल करता येतो, नाहीतर या ठिकाणी मग आपण एकदा का फायनल सबमिट केलं की नंतर मग याच्यामध्ये बदल करता येत नाही. आता तुम्हाला वाटलं की सगळं माझं बरोबर आहे तर या ठिकाणी आपल्या सगळ्या जे काही डिटेल्स आहेत त्यासमोर आपण टिक करायचे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी फायनल सबमिशन करायचे. बघा अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला सगळी माहिती भरायची. आता या ठिकाणी बघा आपण इथं बघितलं की आतापर्यंत तरी आपल्याला कुठल्या प्रकारचं जे सिटी वगैरे आहे ती आलेली नव्हती, बरोबर. म्हणजे सिटी आपल्याला चूज करायची, परंतु एक्झाम सिटी या ठिकाणी आपल्याला दाखवलेली नाही अजून तरी यांनी आपल्या सिटी कुठेही तुम्हाला दिसत नाही. ठीक आहे, सिटी अजून तरी आलेली नाही. मग आता सिटी कुठे येईल त्या ठिकाणी आपण बघूया थोडंसं. तर या ठिकाणी आपला I agree करायचं आहे फायनल सबमिशन ऑफ ऍप्लिकेशन याच्यावरती आपण क्लिक करूया. तर ओके यावरती आपण क्लिक करू तर फायनल सबमिशन झालं, परंतु अजून या ठिकाणी आपल्याला कुठल्या प्रकारचं सेंटर वगैरे आलेलं नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी लगेच फॉर्म सबमिट करू नका. तुम्ही जोपर्यंत या ठिकाणी पेमेंट करत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या अर्जामध्ये जो काय बदल आहे तो बदल करता येतो. बदल करण्यासाठी एडिट ऍप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक केलं की तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करता येईल. त्यामुळे अजून या ठिकाणी apply for and examination city details हा जो ऑप्शन आहे यावरती आपण जायचं आहे. यावरती गेल्यानंतर आपण या ठिकाणी सगळी माहिती भरली, परंतु कुठेही आपल्याला अजून तरी सिटी दिसत नाही. त्यामुळं या ठिकाणी लगेच फॉर्म फिलअप करू नका किंवा सबमिट करू नका. त्यामुळे थोडासा वाट बघा, उद्या किंवा परवापर्यंत ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी सिटी वगैरे आलेल्या दिसतील त्याच वेळेस फॉर्म सबमिट करा. तोपर्यंत फॉर्म हा सबमिट करू नका, कारण या ठिकाणी आपल्याला ज्या सिटी आहेत त्या सिटीचा सिलेक्ट कराव्या लागतील, त्याशिवाय या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकत नाही, कारण कोणत्याही सिटी दिल्यानंतर तुमचे नंबर हे कुठेही येऊ शकतात. त्याच्यामुळे पण लगेचच या ठिकाणी जे सेंटर आहे तर ते पाठा, कारण एक्झामिनेशन सिटी डिटेल्स हे ऑप्शन येणं गरजेचं आहे, परंतु टेक्निकल ग्लिच असल्यामुळे हा ऑप्शन अजून आलेला नाही. त्यामुळे फक्त फॉर्म भरून ठेवा, परंतु फायनल सबमिशन करू नका. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी CTET 26चा ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा या संदर्भातील लाईव्ह माहिती आपण या व्हिडिओ पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. आणि CTET संदर्भामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर बॅच आपली चालू आहे, बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक तुम्हाला मिळून जाईल, तर त्या लिंकवरती जाऊन Rising Teacher नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि बॅच जॉईन करा आणि चांगल्या प्रकारची तयारी करून आपला CTET मध्ये चांगला स्कोअर घेऊन आपले दोन्ही पेपर पास व्हा. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तर पण सर्वांना धन्यवाद.